तर नमस्कार भावांनो, तर सध्या आपण आलेलो आहे मोहोळ तालुक्यातील अ, शेटफळ या गावामध्ये. तर अ, शेटफळ या गावामध्ये मोहोळ तालुक्यात सर्वप्रसिद्ध असलेलं सिद्धेश्वर यांचं मंदिर आपण पाहण्यासाठी आलेलो आहे आणि त्याचा आपण इतिहास जाणून घेऊया आता. तर अ, येथे अ, या मंदिराचे पुजारी आहेत, आपण त्यांना विचारूयात हे मंदिर कधीच आहे आणि कधीपासून अ, ते येथे सेवा करत आहेत.
प्रकाश पुजारी.
तर अ, मामा, तुमचं नाव काय आहे?
प्रकाश विष्णू पुजारी.
हा, तर तुम्ही या मंदिरात अ, कधीपासून सेवा करताय?
सेवा आमची पारंपरिक आलेली आहे.
हा.
आणि इथं भाविसा असतोय.
हा.
मग त्या भाविशाप्रमाणे आपलं साल वर्षाची वर्षाला साल पुजते ते. हा, आणि ही सेवा धनगर समाजात असून त्यांची पूजा दोन टायमाला सवळ्यात असते. या देवाची पूजा सकाळी पहाटे पाचला आणि संध्याकाळी सात वाजता असा देवाचा नियम आहे. आणि ही दैवत फार म्हणजे नवसाला पावलेलं जातं हे दैवत. आपण एखादा शब्द बोललो की ते देवा माझं होते म्हणलं की होतंय, असं सत्य हा ही दैवत.
अ, अ, तरी मामा, हे मंदिर अ, कधीपासून आहे?
ही शहाजी राजाच्या काळापासून सुरुवात झालेली आहे ह्याला.
म्हणजे त्यावेळेचं बांधकाम आहे का?
त्यावेळेस बांधकाम पण आहे. यात्रा चैत्र पौर्णिमेला असते हनुमान जयंती दिवशी आणि तिसऱ्या सोमवारी भाकणूक असते देवाची.
म्हणजे अ, तुम्ही या देवाची पिढ्यानपिढ्या सेवा करत आलेला आहात.
हा, पिढ्यान पिढ्या आमचं प- परब जा करत आलोय आम्ही.